कुंकू म्हणजे सौभाग्य, संसार म्हणजे खेळ. कुंकू म्हणजे सौभाग्य, संसार म्हणजे खेळ. रावांचे नाव घेते हळदी कुंकुवाची वेळ. रावांचे नाव घेते हळदी कुंकुवाची वेळ. पतीच्या हृदयात असते प्रेमाची आस. पतीच्या हृदयात असते प्रेमाची आस. रावांचे नाव घेते संक्रांतीच्या सणाकरिता खास. रावांचे नाव घेते संक्रांतीच्या सणाकरिता खास. निळ्या निळ्या आकाशात ढगांची दाटी. निळ्या निळ्या आकाशात ढगांची दाटी. रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. चंदनी पानात मुग्धकळी हसली. चंदनी पानात मुग्धकळी हसली. रावांच्या प्रेमात मी नकळत फसली. रावांच्या प्रेमात मी नकळत फसली. राजा राणीच्या संसाराचा प्रवास आहे नवा. राजा राणीच्या संसाराचा प्रवास आहे नवा. रावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. रावांचे नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. प्रेमरूपी दिव्यात लावते प्रीतीची वाट. प्रेमरूपी दिव्यात लावते प्रीतीची वात. रावांचे नाव घ्यायला केली आजपासून सुरुवात. रावांचे नाव घ्यायला केली आजपासून सुरुवात. सासरचे निरांजन माहेरची फुलवात. सासरचे निरांजन माहेरची फुलवात. रावांसोबत करते नवीन आयुष्याची सुरुवात. रावांसोबत करते नवीन आयुष्याची सुरुवात. रसाळ मधुर चवीचा कोकणी हापूस आहे फळांचा राजा. रसाळ मधुर चवीचा कोकणी हापूस आहे फळांचा राजा. अन रावांच्या नावातच जीव अटकलाय माझा. अन रावांच्या नावातच जीव अटकलाय माझा. सौभाग्याचा अलंकार लाल कुंकू, काळ्या मण्याची पोत आणि काचेचे चुडे. सौभाग्याचा अलंकार लाल कुंकू, काळ्या मण्याची पोत आणि काचेचे चुडे. रावांचे नाव घेते सत्य नारायणा पुढे. रावांचे नाव घेते सत्य नारायणा पुढे. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवितात संक्रांतीच्या सणा. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवितात संक्रांतीच्या सणा. रावांच्या संसारी आनंद नाही उणा. रावांच्या संसारी आनंद नाही उणा.
नीलवर्णी आकाशात राजहंस पक्षी, नीलवर्णी आकाशात राजहंस पक्षी, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. संक्रांतीच्या सणाला महत्त्व आहे तिळाचे. संक्रांतीच्या सणाला महत्त्व आहे तिळाचे. रावांचे नाव घेऊन मागणी मागते सौभाग्याचे. रावांचे नाव घेऊन मागणी मागते सौभाग्याचे. आकाशाच्या अंगणात सूर्यचंद्राचा दिवा. आकाशाच्या अंगणात सूर्यचंद्राचा दिवा. रावांचा सहवास मला जन्मोजन्मी हवा. रावांचा सहवास मला जन्मोजन्मी हवा. बागेत फुलत होती गुलाबाची कळी. बागेत फुलत होती गुलाबाची कळी. रावांचे नाव घेते हळदी कुंकुवाच्या वेळी. रावांचे नाव घेते हळदी कुंकुवाच्या वेळी. सौभाग्याचा अलंकार मंगळसूत्राचे काळे मणी. सौभाग्याचा अलंकार मंगळसूत्राचे काळे मणी. राव आहेत माझ्या कुंकुवाचे धनी. राव आहेत माझ्या कुंकुवाचे धनी. कपाळावर कुंकू त्याखाली हळद सजते. कपाळावर कुंकू त्याखाली हळद सजते. हातावरच्या मेहंदीत रावांचे नाव रेखाटते. हातावरच्या मेहंदीत रावांचे नाव रेखाटते. एका आठवड्यात दिवस असतात सात. एका आठवड्यात दिवस असतात सात. रावांचे नाव घेते आज आहे मकर संक्रांत. रावांचे नाव घेते आज आहे मकर संक्रांत. जास्वंदीचा फुलांचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात. जास्वंदीचा फुलांचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात. रावांचे नाव घेते हळदी कुंकुवाच्या मेळ्यात. रावांचे नाव घेते हळदी कुंकुवाच्या मेळ्यात. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्याचा मान. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्याचा मान. रावांच्या नावावर देते हळदी कुंकुवाचा वाण. रावांच्या नावावर देते हळदी कुंकुवाचं मान. संसाररूपी सागरात पती असावे हौशी. संसाररूपी सागरात पती असावे हौशी. रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. गळ्यात घातला सोन्याचा साज. गळ्यात घातला सोन्याचा साज. रावांचे नाव घेते मकर संक्रांतीचा सण आहे आज. रावांचे नाव घेते मकर संक्रांतीचा सण आहे आज. हळदी कुंकूसाठी जमल्या साऱ्या बायका. हळदी कुंकूसाठी जमल्या साऱ्या बायका. रावांचे नाव घेते सर्वांनी ऐका. रावांचे नाव घेते सर्वांनी ऐका.
देवापुढे ठेवल्या फुलांच्या राशी, देवापुढे ठेवल्या फुलांच्या राशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकुवाच्या दिवशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकुवाच्या दिवशी. कपाळाचं कुंकू जसं चांदण्यांचा ठसा, कपाळाचं कुंकू जसं चांदण्यांचा ठसा, रावांचे नाव घेते साऱ्या जणी बसा, रावांचे नाव घेते साऱ्या जणी बसा. आजच्या कार्यक्रमात जमल्या बायका साऱ्या हौशी, आजच्या कार्यक्रमात जमल्या बायका साऱ्या हौशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकुवाच्या दिवशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकुवाच्या दिवशी. जीवन म्हणजे सुख दुःखाचा मेळा, जीवन म्हणजे सुख दुःखाचा मेळा, रावांचे नाव घेते झाले हळदी कुंकुवाला गोळा, रावांचे नाव घेते झाले हळदी कुंकुवाला गोळा. कपाळावर कुंकू आणि गळ्यात मोत्यांचा हार, कपाळावर कुंकू आणि गळ्यात मोत्यांचा हार, रावांचे नाव घेताना आनंद होतो फार, रावांचे नाव घेताना आनंद होतो फार. रामायण महाभारतामध्ये बघितले असतील सर्वांनी बाण, रामायण महाभारतामध्ये बघितले असतील सर्वांनी बाण, रावांचे नाव घेते घ्या संक्रांतीचा वाण, रावांचे नाव घेते घ्या संक्रांतीचा वाण. संक्रांतीच्या दिवशी काढते तिळाचे सत्व, संक्रांतीच्या दिवशी काढते तिळाचे सत्व, रावांचे नाव घेते आज हळदी कुंकुवाचे महत्त्व, रावांचे नाव घेते आज हळदी कुंकुवाचे महत्त्व. तिळाची माया गुळाची गोडी, तिळाची माया गुळाची गोडी, परमेश्वर सुखी ठेव रावांची आणि माझी जोडी, परमेश्वर सुखी ठेव रावांची आणि माझी जोडी. मोठ्यांचा करावा आदरमान सन्मान, मोठ्यांचा करावा आदरमान सन्मान, रावांच्या नावाने घेते सौभाग्याचे वाण, रावांच्या नावाने घेते सौभाग्याचे वाण.